एक 2 दिवस, 3 दिवसामध्ये आमचा एक व्हिडिओ 12K गेला. तो कमी भांडवलात करता येणारे सोपे दोन व्यवसाय आणि शासकीय योजनांची माहिती होती त्याच्यामध्ये. तर त्याच्यानंतर मी कमेंट चेक करा म्हणत होते. मला एक विशेष वाटतं, इथल्यापेक्षा महाराष्ट्रातल्या बाकी लेडीजची खूप धडपड आहे. म्हणजे मी त्यांच्यापर्यंत कसं पोहोचू, त्यांना माझ्या बुद्धीचा कसा फायदा होईल, कसं त्यांचा व्यवसाय ग्रो होईल, हे मला पण आता कोड आहे. म्हणजे कधी कधी असं वाटतं, आपण ह्या एरियापुरतं नाही का, महाराष्ट्राच्या लेवलला आहे का, म्हणजे काय सिस्टीम लावल्या पाहिजे, काय केलं पाहिजे. तर खरंच यांचं जे पेन आहे, प्लीज असं करू नका. स्टेटसला फोटो पाहिला ना माझ्याबरोबरचा, विचारलं तर प्लीज त्यांना जॉईन करण्याची प्रोसेस सांगा, फॉर्मची माहिती द्या, दिव्याने दिवा लावा. मी जसं मगाशी तुम्ही येण्याच्या आधी सांगितलं ताई, मी जर हा विचार केला असता, करोडोमध्ये माझ्या कंपनीचं टर्नओव्हर आहे, मी सक्षम झालेली आहे, मला गरज नाही आहे, चांगला बंगला आहे, चांगली गाडी आहे, लाईफस्टाईल चांगली आहे, मुलं सेटल आहे, मी का करू हा 8 तास? मी का माझा व्यवसाय सोडून इथं खुर्च्या लावत बसल, वाट पाहत बसल, चार जण कॅमेरा घेऊन तुमचे बसतील? हे सगळे व्हिडिओ यूट्यूबला आम्ही जोडून टाकतो, कारण तुमची मार्केटिंग व्हावं यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इन्स्टा लाईव्हमधून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचावा. मी सक्षम झाले, मला बाकीच्यांचा विचार करायचा नाही, हे जर मी भावना ठेवली असती, हजारो लोकांचं, हजारो महिलांचं प्रेरणास्थान मी बनले नसते. तुम्ही ॲटलिस्ट हजारो जाऊ द्या, दोन चार महिलांसाठी करा. पहिल्या मेणबत्तीने जेव्हा दुसरी मेणबत्ती आपण पेटवतो, पहिल्या मेणबत्तीचं काहीच बिघडत नव्हतं नसतं. पण हेच महिलांना कळत नाही. एक थोडीशी जेलसी म्हणा, थोडीशी असूया म्हणा, मी या ग्रुपला गेले, माझं चांगलं झालं, माझं गौगावा होतोय, माझा सत्कार सन्मान होतो, मलाच ग्रुपमध्ये डान्समध्ये घेतलं जातं किंवा बाकीच्या गोष्टी, तर इतर महिलांना नको, ही प्रवृत्ती नको आहे. किती वाईट वाटलं असेल त्यांना, वर्षभर त्यांना कोणी मदत करत नव्हतं या ग्रुपला यायला. बघा, त्या खुश आहे त्याच्यामध्ये. पण हा मेसेज इतर महिलांना जाऊ द्या, का कुणी तुमच्यासारखे यायला तरच नाही या ग्रुपला.